एकीकडे सोनं आणि दुसरीकडे चांदी अशा दोन्हीचे भाव सध्या अक्षरशः धावत आहेत. सोन्यानं दोन दिवसापूर्वी एक लाख सव्वीस हजार आणि चांदीनं कालच एक लाख ऐंशी हजाराचा टप्पा पार केला आणि त्यानंतर आता लोकांना प्रश्न पडला की चांदी म्हणजे जणू काही नवं सोनं झालंय की काय. अनेक लोकांना असंही वाटायला लागलं की आता सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करणं अवघड आहे, पण चांदी देखील जर इतक्या प्रमाणात वाढत असेल तर चांदीमध्ये इन्व्हेस्ट करायला काय हरकत आहे. अर्थात चांदीचा जो एक लाख ऐंशी हजाराचा दर सांगतोय आपण तो प्रति किलो आहे एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे सोन्याला पर्याय म्हणून चांदीकडे पाहावं का आणि चांदीमध्ये म्हणजे सिल्वरमध्ये इन्व्हेस्ट करायची ही योग्य वेळ आहे का असा प्रश्न अनेकांना पडला. अनेकांनी तो आमच्या मागच्या सोन्याच्या किमतीबद्दलच्या केलेल्या व्हिडिओवरती विचारला होता. यामध्ये मी तुम्हाला एकाच वाक्यात एक गोष्ट सुरुवातीलाच सांगतो, ती म्हणजे सोन्याच्या तराजूमध्ये चांदीला तोलू नका. असं मी का म्हणतोय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट करेनच, पण सोन्याच्या दराचं गणित काय आहे, चांदीच्या दराचं गणित काय आहे आणि याच्यामध्ये फरक काय आहे ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. खरोखर चांदी हा सोन्याला पर्याय आहे का आणि चांदीमध्ये इन्व्हेस्ट करायची ही योग्य वेळ आहे का, या प्रश्नांची उत्तरं शोधूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सध्याचं आपल्या आजूबाजूचं राजकारण अस्थिर आहे. जगभरामध्ये वेगवेगळी युद्ध चालू आहेत. एक युद्ध जरी संपलं असलं तरी अनेक युद्ध दुसरीकडे भडकतायत. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये दोन दिवसापासून नवीन युद्ध चालू झाले. अशा प्रकारच्या गोष्टी वारंवार जगभरात होत असताना अर्थातच जगभरातले इन्व्हेस्टर्स हे सोन्याकडं चांदीकडं वळतात, कारण सोन्याच्या आणि चांदीच्या किमती स्थिर राहतात असं धरलं जातं, असं समजलं जातं. पण ॲक्च्युली ही गोष्ट सोन्याला लागू होते तेवढी चांदीला लागू होत नाही. पण चांदीच्या किमती वाढण्यामागं ही महत्त्वाची काही कारणं आहेत. त्याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं कारण आहे जगभरातल्या इंडस्ट्रीजमध्ये लागणारी चांदीची डिमांड. सेमीकंडक्टर्समध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये, इतरही अनेक काही बिझनेसेसमध्ये चांदीची डिमांड असते. त्यासाठी देखील सध्या चांदीचे दर वाढलेले आहेत. याशिवाय चांदीचा वापर अनेक लोक स्पेक्युलेशनसाठी करतात. कमोडिटीज मार्केटमध्ये, एक्सचेंज मार्केटमध्ये देखील चांदीचा मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री केली जाते, त्यामुळे देखील चांदीचे रेट वाढत असतात. चांदीच्या दराबद्दल गोल्डमन सॅक्स या जगभरातल्या एक अत्यंत महत्त्वाच्या आणि नावाजलेल्या संस्थेचं असं मत आहे की चांदी अत्यंत रिस्की आहे आता सध्या आणि त्याच्यामध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट धोकादायक ठरू शकते जर तुम्ही या वेळेला त्यामध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करत असाल तर. कारण चांदीला कुठल्याही प्रकारचं बॅकिंग नसतं, म्हणजे कुठल्याही सरकारचं बॅकिंग नसतं. ते काय ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. तर दुसरं कारण म्हणजे चांदीचा रेट आहे तो त्याच्या मार्केट साईजपेक्षा आता खूप जास्त झालेला आहे आणि अशा पद्धतीनं मार्केट छोटंसं असलं तरी चांदीची किंमत वाढायचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे चांदीची फिजिकली खरेदी विक्री करावी लागते जेव्हा तेव्हा त्या चांदीची ने आण करणं, ट्रान्सपोर्ट करणं किंवा इतर गोष्टींमध्ये खूप जास्त पैसा खर्च होतो किंवा खूप जास्त श्रम लागतात.
त्या मानानं फक्त दहा ग्रॅम सोनं हे इझी टू ट्रान्सपोर्ट आहे. त्याच दहा ग्रॅम सोन्याच्या किमतीमध्ये जवळजवळ आठशे ग्रॅम चांदी येते. म्हणजे तुम्ही विचार केला तर तीच कॉस्ट, मुवमेंट कॉस्ट आहे ती चांदीला खूप जास्त आहे. आणि फिजिकल चांदी सध्या मार्केटमध्ये मिळत नाहीये, म्हणजे त्याची एक प्रकारचे शॉर्टेज निर्माण झाले आणि या शॉर्टेजमुळेच भारतातल्या काही फंड्सनी जसं की U T I, S B I यांनी जे silver E T F होते त्यांच्याकडे ते silver E T F म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड बंद केलेले आहेत. आणि असं करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे चांदीची फिजिकल उपलब्धता नाही, जी असावी लागते कोणत्याही प्रकारचा असा व्यवहार करताना. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मग प्रश्न पडतो की चांदीच्या दराचं मग भविष्यात होणार काय? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चांदीचे दर हे नेहमी कोसळत असतात. वीस टक्के तीस टक्के या रेटनं चांदीचे दर पडणं ही सामान्य गोष्ट आहे. अगदी पन्नास टक्क्यांनी म्हणाल तरी किमान मागच्या पन्नास वर्षात तीन चार वेळा तरी असं झालेलं आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात, दोन हजार आठ नंतर, दोन हजार अकरा नंतर की चांदीच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी झालेल्या आहेत. म्हणजे आज जर चांदीच्या किमती एक लाख ऐंशी हजार असतील तर त्या अगदी नव्वद पंच्याण्णव हजारापर्यंत देखील येऊ शकतात, कारण चांदीचा तसा इतिहास आहे. दुसरी गोष्ट, चांदीची जी इंडस्ट्रीयल डिमांड असते ती देखील काही वेळा पीकला जाते, काही वेळा कमी होते. त्या दृष्टीने देखील चांदीची डिमांड कमी जास्त होऊ शकते. अशा पद्धतीने जर डिमांड, इंडस्ट्रीयल डिमांड कमी जास्त झाली तरी देखील चांदीचे दर उतरू शकतात. आपण सोन्याबद्दल बोलताना म्हणत होतो की सोनं आता बबल टेरिटरीमध्ये आहे, म्हणजे सोन्याचा एक प्रकारचा फुगा झाला आहे. पण सोन्याचा फुगा जरी झाला असला तरी सोन्याला एक बॅकिंग आहे, चांदीला असं बॅकिंग नाही. चांदीचा खरोखर आता फुगा झालेला आहे. चांदी बबल टेरिटरीमध्ये आहे. किटको अनालिसिसमध्ये किंवा गोल्डमन सॅक्स सारख्या संस्था सांगतायत किंवा इतरही संस्था सांगतायत की चांदी खूप जास्त वाढलेली आहे आणि चांदीचे दर कधीही ढासळू शकतात, कमी होऊ शकतात. ते अचानक कदाचित आता या दिवाळीच्या अगोदर होतील किंवा दिवाळीच्या नंतर होतील हे आपण आज दिवाळीच्या अगोदर आठवडाभर बसून सांगू शकत नाही. पण चांदीचे दर पडणार आहेत काय, तर हे नक्की पडणार आहेत. एक लाख ऐंशी हजाराला चांदी सस्टेन करूच शकत नाही. मग चांदीचे दर किती पडू शकतात, तर वीस टक्के तीस टक्के तर डेफिनेटली पडू शकतात. म्हणजे आज जर तुम्ही चांदी खरेदी करायचा विचार करत असाल तर तुम्हाला एक लाख ऐंशी हजार किंवा एक लाख सत्तर हजार त्या त्या मार्केटप्रमाणे खर्च करावा लागेल. त्याऐवजी डेफिनेटली तुम्ही थोडी वाट पाहिली तर तुम्हाला चांदी एक लाख वीस हजार तीस हजारच्या टप्प्यामध्ये डेफिनेटली मिळेल. त्याच्यापेक्षा खाली मिळेल की नाही हे आपल्याला आज माहिती नाही, पण त्याच्यात देखील खाली तुम्हाला मिळू शकते, कारण चांदीचा तसा इतिहास आहे. आणि मी मगासपासून म्हणतोय की चांदीला एक प्रकारचं जे गव्हर्नमेंट बॅकिंग असावं लागतं ते नाही, कारण कुठलंही सरकार चांदी खरेदी करत नाही. जसं भारत सरकार, चायना किंवा कझाकस्तान, जपान असं जे प्रत्येक सरकार असतं ते त्या त्या देशाचे रेट स्थिर ठेवण्यासाठी, करन्सी रेट स्थिर ठेवण्यासाठी, डॉलरचे रेट्स कमी जास्त करण्यासाठी किंवा इतर अनेक कारणासाठी आपल्याकडं सोन्याचा साठा ठेवत असतं.
त्यामुळे सरकारकडं एक प्रकारचं सोन्याचं बॅकिंग असतं, तसं कुठलंही चांदीचं बॅकिंग ठेवता येत नाही किंवा ठेवलं जात नाही. त्यामुळे चांदीला ती व्हॅल्यू मिळत नाही किंवा चांदीच्या प्रत्येक किमतीमागं अशा प्रकारचं बॅकिंग सरकारी नसतं. मग तुम्ही चांदी खरेदी कशी करू शकता? तर चांदी खरेदी करण्याचे सोपे अनेक पर्याय आहेत आणि सर्वात शेवटचा पर्याय म्हणजे फिजिकली तुम्ही चांदी खरेदी करू शकता. जसं की चांदीचे कॉइन्स खरेदी करू शकता, काही बार्स खरेदी करू शकता आणि चांदीची ज्वेलरी खरेदी करू शकता. याशिवाय silver E T F मिळतात. सध्या काही silver E T F वरती बंदी केलेली आहे, म्हणजे त्या त्या संस्थांनी ठरवलेलं आहे की silver E T F मध्ये आम्ही प्रीमियम आता घेणार नाही, कारण तशा प्रकारची डिलिव्हरी देणं पॉसिबल नाही आहे. पण silver E T F शिवाय डिजिटल सिल्वर मिळतं, त्याशिवाय काही म्युच्युअल फंड आहेत ते फक्त सिल्वरमध्ये काम करतात. याशिवाय तुमच्यापैकी जर काही लोकांना कमोडिटीज मार्केट माहिती असेल, म्हणजे एम सी एक्स माहिती असेल, तर कमोडिटीज मार्केटमध्ये देखील चांदीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. तिथं तुम्हाला फिजिकल मार्केटपेक्षा स्वस्त चांदी आजच्या डेटला सुद्धा मिळू शकते. पण मुद्दा हा आहे की एक लाख पन्नास हजार असेल किंवा एक लाख साठ हजार असेल तरी तो रेटसुद्धा आता चांदीच्या दृष्टीनं खूप जास्त आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जर तुम्ही इन्व्हेस्ट करायचा प्रयत्न करत असाल किंवा विचार करत असाल तर तुम्ही पैसे गमवू शकता, कारण या ठिकाणी सुद्धा फ्युचर्स ऑप्शन्समध्ये अनेक लोक पैसे लावतात, पण चांदीचे रेट आता ढासळायच्या मार्गावर आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि चांदीच्या रेटच्या बाबतीत अगदीच आपण असं म्हणू शकत नाही जे मी तुम्हाला सोन्याच्या बाबतीत सांगितलं होतं की पुढच्या पाच दहा वर्षासाठी जर तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक कराल तर सोन्याचे दर डेफिनेटली तीन चार पट तरी वाढू शकतात. पण हे चांदीच्या बाबतीत आपण ठामपणे म्हणू शकत नाही. चांदीचे रेट आता एक लाख ऐंशी हजारच्या आसपास आहेत, कदाचित पुढच्या पाच दहा वर्षांनी ते जास्तीत जास्त दोन लाख किंवा अडीच लाखापर्यंतच असू शकतात. या गोष्टी सगळ्या आपण विचारात घेऊन मग चांदीमध्ये इन्व्हेस्ट करा. ज्यांना शेअर मार्केट कळतं, ज्यांना फ्युचर्स ऑप्शन्स कळतं किंवा ज्यांना कमोडिटीज मार्केट कळतं ते लोक चांदीमध्ये त्या त्या वेळेची प्राइस ॲक्शन बघून डिसिजन घेऊ शकतात. पण सामान्य माणसानं चांदीच्या वाटेला जायचं कारण नाही. चांदीचे काही महत्त्वाचे दागदागिने असतील, काही ताटं वाट्या किंवा आपल्याला घरात लागणाऱ्या काही वस्तू असतील, देव असतील, तर त्यासाठी तुम्ही विचार न करता इन्व्हेस्ट करा, कारण ती इन्व्हेस्टमेंट नसते, ती सिम्पली एक वस्तू असते जी आपल्याला घरात आणायची आहे. आणि चांदीच्या या अशा स्वभावामुळे, चांदीच्या या इतिहासामुळे किंवा चांदीच्या या चढ उतारामुळे अनेक लोक स्पेक्युलेशनसाठी चांदीचा वापर करतात. चांदी ही प्युअरली खरेदी विक्री यासाठी केली जाते की त्याच्या दराचा आपल्याला फायदा मिळेल आणि त्यातून चार पैसे मिळवता येतील. सोन्याच्या बाबतीत इतकं प्रभावीपणे शॉर्ट टाईममध्ये हे करता येत नाही जे चांदीच्या बाबतीत करू शकतो, कारण चांदीचे रेट अगदी तीन महिने सहा महिने स्टेबल राहू शकत नाहीत. चांदी हायली व्होलाटाईल आहे आणि त्यामुळं चांदीचा वापर स्पेक्युलेशनसाठी करतात, त्यामुळे तुम्ही चांदीच्या फंदात पडू नका. सर्वात महत्त्वाचे दोन विषय राहिले ते म्हणजे चांदी हा सोन्याला पर्याय होऊ शकतो का, तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही.
सोन्याला चांदी हा पर्याय होऊ शकत नाही. आज जरी चांदीच्या किमती सोन्याच्या तुलनेनं मोठ्या वाटत असल्या तरी चांदी हा सोन्याला पर्याय नाही. चांदीच्या वाटेला तुम्ही जाऊ नका जर तुम्ही प्रॉपर इन्व्हेस्टर नसाल तर. जर इन्व्हेस्टर असाल तर तुम्ही याचा नक्की विचार करू शकता प्राइस ॲक्शन बघून. दुसरी गोष्ट, चांदीमध्ये इन्व्हेस्ट करायची ही योग्य वेळ आहे का? तर ही अजिबात योग्य वेळ नाही. चांदीचे दर आता गगनाला भिडलेले आहेत, अगदी सोन्याला भिडलेले आहेत असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळं चांदीमध्ये इन्व्हेस्ट करायची ही योग्य वेळ नाही. त्यामुळे तुम्ही चांदीपासून चार पावलं लांब राहा. चांदीमधून चार पैसे भविष्यात मिळतील, किमान ते दोन वर्षानं, चार वर्षानं, पाच वर्षानं मिळतील अशी देखील शक्यता आता डेफिनेटली सांगता येत नाही. त्यामुळं पूर्ण विचार करून, तुमच्या गरजा बघून, तुमचा खिसा तपासून मगच चांदीच्या बाबतीत निर्णय घ्या. मार्केटकडे बघून, सध्याचे रेट्स बघून किंवा मीडियामध्ये जी चर्चा चालते या चर्चेकडे बघून चांदी खरेदी करायचा निर्णय अजिबात घेऊ नका. या संपूर्ण मुद्द्यावर मी काय सांगितलं ते तुम्हाला पटलं असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.